आणि हे जे लघवी केलेली आहे ना, ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची विधानं पाहून मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण जाणून बुजून दाबून टाकण्याचा प्रयत्न होतोय का, अशी चर्चा सुरू असतानाच क्रूरतेची परिसीमा गाठणारे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो समोर आले. या हत्येचा घटनाक्रम समोर आल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. आता परिस्थिती आपल्या हाताबाहेर जातीये असं समजताच अखेर फडणवीस यांना स्वतः धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागून घ्यावा लागला.
मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
पहिल्या फोटोत जनावरांप्रमाणे मारहाण केल्यानंतर जयराम चाटे santosh deshmukh यांची पॅन्ट काढतोय. दुसऱ्या फोटोत आरोपी महेश केदार हा त्या दृश्याचे सेल्फी घेत हैवानासारखा हसतो आणि तिसऱ्या फोटोत अमानुष मारहाणीनंतर santosh deshmukh अर्धमेले झाले. तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतो. खरं तर हे व्हिडिओज तपास यंत्रणेच्या हाती आधीच लागले होते. गृह खात्याला देखील याची माहिती होती. मग मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis हे कशाची वाट पाहत होते? त्यांना नक्की कुणाला वाचवायचं होतं, असा सवाल उपस्थित केला जातोय. यावर बोलताना karuna munde म्हणाल्या, मी एक फोटो बघितला की santosh deshmukh यांचा मृत्यू झाल्यानंतर एक व्यक्ती त्यांच्या तोंडावर लघवी करत आहे. वाल्मिक कराड तो व्हिडिओ लाईव्ह बघतोय. आपला महाराष्ट्र कुठे चाललाय? त्यांनी जी लघवी केली आहे ती santosh deshmukh यांच्या तोंडावर नाही तर आपल्या महाराष्ट्राच्या प्रशासनावर आणि गृह खात्यावर केली आहे. एका मृत व्यक्तीची अशी अवस्था हे लोक करू शकतात तर एका जिवंत व्यक्तीची हे लोक काय अवस्था करतील, असं karuna munde म्हणाल्या.
जे मृतदेह आहे ते मृतदेह वरती इतकं फोटो व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिक कराड आहे ते व्हिडिओ लाईव्ह बघताय. अरे कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि हे जे लघवी केलेली आहे ना, ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो इतकं पण सांगू शकते. आणि हे तुम्ही बघा, जरी एक एक मागणी असेल याच्यामध्ये ज्याच्या पूर्ण महाराष्ट्र बघायला पाहिजे की एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच क्रूर घाणेरड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताचे समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या.